सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 722. घरोघरी अवघे झाले ब्रह्मज्ञान परी मेळवण बहुमाजी. घरोघरी अवघे झाले ब्रह्मज्ञान परी मेळवण बहुमाजी. निरे कोणापाशी होय एक रज तरी ध्यारे मज दुर्बळाशी. निरे कोणापाशी होय एक रज तरी ध्यारे मज दुर्बळासी. आशा तृष्णा माया कालवोनी दोन्ही दंभ तो दुरोनी दिसतसे. आशा तृष्णा माया कालवोनी दोन्ही दंभ तो दुरोनी दिसतसे. काम क्रोध लोभ शिनवी बहुत मिळवोनी आत काळकूट. काम क्रोध लोभ शिनवी बहुत मिळवोनी आत काळकूट. निंदा अहंकार द्वेष बहुफार माझीवरी धूर सारियला. निंदा अहंकार द्वेष बहुफार माझीवरी धूर सारियला. तुका म्हणे तेथे काही हाता नहे आयुष्य मोले जाई वायाविन. तुका म्हणे तेथे काही हाता नहे आयुष्य मोले जाई वायाविन. अर्थ, प्रपंचिक लोकांच्या स्थितीबद्दल बोलताना महाराज म्हणतात, घरोघरी ब्रह्मज्ञान भरले आहे, पण त्या लोकांमध्ये अनेक दोषाचे मिश्रण झाले आहे. म्हणून जर कोणाकडे शुद्ध आत्मज्ञान असेल तर मला दुबळ्याला एक कणभर तरी त्यातील द्या. सर्व ठिकाणी जे ब्रह्मज्ञान दिसत आहे ते माया, आशा, हव्यास अशा दोषांनी युक्त असल्याने ते ज्ञान दांभिक आहे हे दुरूनसुद्धा कळते. काम, क्रोध, लोभ अशी विषे त्यात मिसळल्यामुळे त्या ज्ञानाने श्रमच जास्त होतात. अहंकार, परनिंदा, द्वेष यांच्या काळजाने ते ज्ञान धुरकटे आणि मलिन झाले आहे. अशा प्रकारे ज्ञानाने काहीही प्राप्त न होता आपले बहुमोल आयुष्य फुकट जाते. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.